बातमी पंढरपूरमधून आहे. माढा तालुक्यामधील सीना नदीचा पूर आता काही प्रमाणामध्ये ओसरायला सुरुवात झाली आहे. मात्र महापूर ओसरल्यानंतर खरी लढाई पुन्हा एकदा संसार उभा करण्याची आहे. पुराच्या पाण्यामुळे संसार उघड्यावर आलेले आहेत. गोठ्याच्या भिंती फोडून जनावरांना बाहेर काढण्याची वेळ आली आहे. पुरानंतर नक्की माढामधील सीना नदीकाठच्या गावातील नागरिकांची काय स्थिती आहे याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी संकेत कुलकर्णी यांनी.
सीना नदीला महापूर आला आणि या महापुरानंतर आता पाणी ओसरायला खरं तर सुरुवात झाली, पण महापुरानंतर सगळ्यात मोठा संघर्ष आता नागरिकांना पुन्हा एकदा संसार उभा करण्यासाठी करावा लागणार आहे. आपण माढा तालुक्यातील लोंढेवाडी या गावात आहे. या गावात जवळपास या एका वस्तीवर आहे, या वस्तीवर सहा फूट पाणी होतं. संपूर्णपणे बघू शकतो, वैरण असेल, कणस असेल, ही पाण्यात तरंगत होती आणि पाणी ओसरल्यानंतर खरं तर या घराची अवस्था आहे. पाणी ओसरल्यानंतर हे सावंत कुटुंब आहे, हे आता घरात आले. किती पाणी होतं, काय अवस्था होती घराची?
पाणी आमच्या घरात चार फूट घरात पाणी होतं, अंगणात मला तर साडेपाच फूट पाणी होतं. काय साडेपाच फूट अंगणात आणि घरात मला चार चार साडेचार फूट घरात पाणी होतं.
साडेपाच फूट. बरं,
सगळ्या लोकांनी मदत करून पोहून जनावर माझी बाहेर काढली, ती भिताड फोडून देत.
कुठलं भितड फोडलं?
तेव्हा जनावर गोठ्यातलं भिताड तेव्हा तेव्हा इथं इथं भिताड फोडून गाय काढली.
चला दाखवा बरं, कुठे भितड? पूर्ण भितड फोडून
हा, पूर्ण भिताड फोडून गाय काढली ती पूर्ण.
किती किती जनावर होती?
माझी पंचावन्न जनावर आहे ती.
पंचावन्न जनावर,
पंचावन्न गाय म्हणजे वीस गाई पंचवीस कालवड आहे ती माझी.
पंचवीस कालवड होती.
हा, आणि इथं साडेचार फूट पाणी इथं इथं होतं कम्प्लीट.
इथं किती फूट पाणी होतं आता? इथं जनावर सगळी वाचली आता,
हा, जनावर सगळी वाचली ती.
पण ही सगळी कणसं गेली.
सगळ्या ती चाळीस पोती मका एवढी जाऊन वा जाऊन एवढी आली ती कणसी इथं.
बर, चाळीस पोती मका गेला.
हा, चाळीस पोती मका व्हायची होती कणसाची त्या, पण त्यातली तेवढी जाऊन जाऊन एवढी आली आता फक्त.
हा, कणसाची. आता दसरा दिवाळी सण आहे तोंड.
याचा आता सगळा विषय खाया प्यायचा मटेरियल बिचा जे होतं ते सगळं सगळं ही झाली पाक भिजून ही झाली सगळं.
खरं तर अत्यंत भीषण अवस्था आहे की जी मक्याची अवस्था आहे, आपण पलीकडे व्हिडिओ मध्ये बघू शकतो, मक्याची जी अवस्था आहे, कोंबड्यांची अवस्था आहे, ही अत्यंत भयावह आहे. सात कोंबड्या फक्त राहिल्यात, बाकी सगळ्या कोंबड्या खरं तर या शेतकऱ्यांच्या गेल्यात. संपूर्ण शेतकरी जो आहे तो आता खरं तर हवालदिल झालाय. त्यामुळं संसार कसा उभा करायचा हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. या घरातल्या महिला सुद्धा आहेत आपल्यासोबत. काय ताई, काय करायला आता? सगळं मका गेला, घर गेलं,
काय करायचं तुम्ही सांगा की आता आम्ही काय करणार आता? खायला प्यायला आहे का आम्हाला? सगळा संसार आमचा गेला, आम्ही काय करायचं सांगा?
आता नवरात्र सुरू आहे, दसरा आलाय तोंडावर.
हा, काय करायचं तुम्हीच आता काय तर करता बा.
खरं तर या घराची संपूर्ण अवस्था पाहिली तर इथं मोटरसायकल आहे, घराची पूर्ण अवस्था आहे. साधारणपणे या घरात साडेचार फूट पाणी होतं, तीन फूट जोत्यावर असणारं घर आहे. सगळा संसार उघड्यावर आलाय, पूर्णपणे सर्वपणे नासधूस खरं तर या घराची झालेली आहे. त्यामुळे कुठेतरी आता या नागरिकांना पुन्हा एकदा संसार उभा करण्यासाठी संघर्ष करावा लागणार आहे आणि ह्याच संघर्षाची पावलं आता पुरानंतर माढ्यातून सुरू होतील.
व्हिडिओ जर्नलिस्ट राजू मिसाळसह संकेत कुलकर्णी, NDTV Marathi, Madha.